Sindhudurg जिल्ह्यातील शिरोडा येथील रेखाताई गायकवाड सामाजिक क्षेत्रात अहोरात्र झटणारे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक व्यक्तिमत्व. त्यांनी त्यांच्या माऊली महिला मंडळ या संस्थेमार्फत महिलांसाठी वैद्यकीय, बचत गट, अंगणवाडी तसेच विधवांना मदत तसेच विविध क्षेत्रात त्यांचे सक्रिय आणि थेट योगदान दिले आहे, ते अगदी आजपर्यंत. दिव्यांग मुलांसाठी काही करावे या उद्देशाने त्यांनी सन दोन हजार साली शिरोड्यात माऊली कर्णबधीर निवासी विद्यालयाची स्थापना केली. आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे महाराष्ट्र यांच्या मान्यतेने ते विद्यालय आज पंचवीस वर्ष कार्यरत आहे. याच प्रेरणेतून मतिमंद मुलांसाठी सन दोन हजार आठ साली त्यांनी शाळा सुरू केली. ती शाळा सतरा वर्ष विना अनुदानावर सुरू आहे. मंडळाला दिवंगत सेवाभावी डॉक्टर रामचंद्र गायकवाड यांचे आर्थिक स्वरूपाचे पाठबळ लाभले. रेखाताई गायकवाड यांच्या कार्याचा समाजाने आणि शासनाने गौरव करून विविध पुरस्कारांनी सन्मानित केले आहे. आजही रेखाताई गायकवाड वयाच्या ऐंशीव्या वर्षात माऊली महिला मंडळाच्या अध्यक्ष म्हणून सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. Aapli Sindhunagari News चॅनलशी त्यांचा विशेष संवाद आपण पाहूया.
नमस्कार. आता आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शिरोडा इथे आहोत आणि आपल्यासोबत माऊली महिला मंडळाच्या संस्थापक आणि सक्रिय समाजशील व्यक्ती म्हणजे रेखाताई गायकवाड या आपल्यासोबत आहेत. आणि रेखाताई गायकवाड म्हणलं की सेवा, ठामपणे सेवा, कणखरपणे सेवा अशा अनेक मुद्दे आपल्या डोळ्यासमोर येतात. आता रेखाताईंशी आपण थोडा संवाद साधूया. प्रथम रेखाताई, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
रेखाताई, सगळं आपण जेव्हा तुमच्या समाजकार्याच्या जवळपास आता जर आपण विचार केला चाळीस वर्षाचे अथक हे आहे, वर्षांची आहे आणि त्या आता वय वर्ष ऐंशी अशा वेळीसुद्धा तुमची ती धमक आणि चमक दोन्हीही सुरू असण्याच्या पूर्वीच्या ज्या रेखाताई होत्या त्या रेखाताई आम्हाला आज थोड्याशा जाणून घ्यायच्यात.
चाळीस वर्ष चाळीस
मग तुमचं बालपण कुठे आणि कसं गेलं?
माझे वडील पोलीस खात्यात होते, ते जमादार होते आणि काका माझे पोलीस इन्स्पेक्टर होते डोंबिवलीमध्ये. त्यामुळे आमचा म मुक्काम पोस्ट ठाण्यामध्येच होता आणि ठाण्याच्या B J high school, commercial high school, तिथं मी पाचवीपासून शिक्षण घेतलं. पाचवी ते दहा अकरावीपर्यंत. आमच्या वेळेला दहावी नव्हती, अकरावी आणि बारा अकरावी होती. त्यामुळे ठाण्यात हे माझं शिक शिक्षण झालं आणि अकरावीत असतानाच रिझल्ट हातात घेतानाच पत्रिका हातात आली माझ्या आणि माझं मॅरेज झालं.
मग तेव्हा त्यानंतर तुमचा सिंधुदुर्ग जिल्ह्याशी डॉक्टर डॉक्टर गायकवाड हे सिंधुदुर्ग जिल्ह्याशी संपर्क तुमचा त्यानंतर सुरू झाला. आणि जेव्हा तुम्ही शहाऐंशी साली माऊली महिला मंडळाची ही संकल्पना कशी सुचली?
नाही, त्यावेळेला काय महिला मंडळ काढणं वगैरे काम करणं वगैरे असं असं काही नव्हतं. मुलं लहान होती आणि इथलं जुनं जे महिला मंडळ होतं त्याच्या मीटिंगला मी गेले होते आणि माझं धाकटा मूल माझ्या मांडीवरच होतं आणि अशा वेळेला त्या मंडळाच्या अध्यक्षा राजीनामा देऊन गेलेल्या होत्या. मग आमच्या प्रायमरी टीचर होत्या साळगावकरबाई म्हणून, त्या म्हणाल्या नाही या गायकवाड वहिनी अध्यक्ष होणार. आणि मी एकदम उभी राहिले आणि म्हटले, हे बघा असं काय अध्यक्षपद आम्ही भूषवलेलं म्हणजे केलं राहिलेलेच आहे मी, हे माझ्या मनातच नाही, माझा संसार आणि मुलं याच्यामध्येच आहे, मी काय मला काय ते जमणार नाही असं मी त्यांना उत्तर दिलं. पण आता नंतर पुढे जशी वाटचाल सुरू झाल्यानंतर जे बचत गटातून मी काम करायला लागले त्या बचत गटाच्या बायकांना मी उद्युक्त करत होते, असं करा, असं करा, तसं करा. आणि त्यावेळेला त्यांची उत्तरं मला असं वाटायला लागलं, रेखाताईच पूर्वीची बोलते असं वाटायचं. म्हणजे माझी उत्तरं तीच होती, आम्हाला वेळ नाही, घरातून कधी वेळ काढणार एवढा, आणि कुठं आम्हाला बोलायला जमतं आहे वगैरे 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 असं हे. म्हणजे ती मनोवृत्ती महिलांची आहे ती घालवण्यासाठीच मी पुढे आयुष्य झटत झटत राहिले.
त्यानंतर वैद्यकीय किंवा बचत गट असेल, अंगणवाडी, विधवांसाठी, दिव्यांग मुलांसाठी, कर्णबधिरांसाठी अशा विविध क्षेत्रात तुम्ही काम करत होतात. तुम्ही टॉमबॉईश होतात, लहानपणी तुम्ही टॉमबॉईश होत्या आणि त्यानंतर एका सात्विकपणे प्रपंच सांभाळून किंवा प्रपंचाच्या जबाबदाऱ्या सांभाळून वेळ नाहीवर तुम्ही कशी मात केली?
मी प्रथम संसारात आल्यानंतर हे काही ध्येय नव्हते. जोपर्यंत माझा पहिला मुलगा मला झाल्यानंतर त्यावेळेला माझं आई पण जागृत झालं आणि त्या टॉमबाईची एक आई तयार झाली आणि त्यानंतर तो मुलगाच माझा आदर्श ठरला. पाच वर्षापर्यंत त्याच्याबरोबरच माझं सगळं त्याचं खाणं पिणं सगळं, कारण आमचा डॉक्टरांचा व्यवसायच असा होता की ते रात्रंदिवस बाहेर असायचे आणि संपूर्ण खेडेगाव होतं हे, इथे दर बस नव्हती, काही नव्हती, रस्ते नव्हते, लाईटही नव्हता. अडुसष्ट साली इथे लाईट आला आणि अशा परिस्थितीत मी शहरामध्ये राहिलेली मुलगी, भावंडांमध्ये राहिलेली मुलगी इथे कशी बरं राहणार अशी. पण मनाची मी हे होते की नाही, आपण लग्न होऊन इथे आलेलो आहोत ना, विश्वासाने आपल्या आईवडिलांनी आपल्याला इथे पाठवलं ना, तो विश्वास कधीही तडा त्याला जाऊ द्यायचा नाही. आणि हे असं विचार करता करता पाच वर्ष कधी निघून गेली आणि त्या मुलाच्या सहवासात मी सगळं विसरले. माझ्यातलं जे टॉमबॉय मी मग स्वतःला म्हणजे आता आता तुम्ही टॉमबॉय म्हणाल, मग त्यावेळेला मला बंड्या म्हणायचे सगळे हे. आणि आईवडिलांना काळजी वाटायची की ह्या मुलीचं लग्न कसं होणार आहे, किंवा अशी जी वागायला लागली तर ही संसार कशी करणार आहे. असं सगळं सगळं चित्र बदललं आणि मी संसारात रमल्यासारखीच झाले.
या दरम्यान जो वेळ काढणं मी म्हणतोय सामाजिक कामांसाठी, कारण तुम्ही अजूनही मुलं लहान होती आणि त्यांचं बघणं किंवा पती वैद्यकीय व्यवसायात म्हणजे जवळपास चोवीस तासच व्रत घेतल्यासारखं, मग अशावेळी प्रपंचातून वेळ काढताना तुम्हाला स्वतःकडे म्हणजे स्वतःच्या विकासाकडे वाचन असेल किंवा आणखीन इतर गोष्टी आहेत त्या तुम्ही कशा केल्या?
हो. त्यानंतर माझी शिक्षणाची हौस पुरी अपुरी राहिली होती. कारण माझं लग्न झालं तेव्हा आमचे प्रिन्सिपॉलच माझ्या घरी आले होते आणि मग मला म्हणाले, तू कॉलेजला का जाणार नाही? त्यांचं नेहमी मला म्हणणं असायचं की तुझ्यासारखी मुलगी कॉलेजमध्ये गेली पाहिजे, तू असं असं लग्न वगैरे कसं करून मोकळं झाली? चालेल, मी माझ्याकडे काही उत्तरं कशालाच नव्हती. परंतु त्या दरम्यान मी पुन्हा शिवाजी युनिव्हर्सिटीची ग्रॅज्युएशनची डिग्री घेतली आणि ती डिग्री घेता घेता पहिलं परत त्या पाच वर्षानंतर एक मुलगी झाली मला. असे पाच वर्ष मी डिग्री, शेवटचा मुलगा झाला जा एकाहत्तर साली, त्यावेळेला माझ्या हातात डिग्री आली. त्याला मांडीवर घेऊन मी शिक्षण घेतलं, अभ्यास केला आणि ती अभ्यासाची गोडी काही संपलेली नव्हती माझी. अभ्यास करायचाच असं, तिला शिकायचं, वाचन करायचं. फक्त शिरोड्याची लायब्ररी मला माहिती होती, मी तिथली पुस्तकं आणून वाचायची वगैरे सगळं. परंतु पहिलं माझं कर्तव्य कर्तव्य काय होतं की आदर्श माता, संसार व्यवस्थित करायचा, मुलांना व्यवस्थित वाढवायचं, मग सगळे विचार. आणि हे विचार करता करताच न कळत नकळत काही वर्षांनी मी मंडळाची तिथले अध्यक्ष झाले. मग नुसतीच अध्यक्षपद भूषवलं नाही, पण हळूहळू सगळं भिशी म्हणा, महिलांची जागृती म्हणा, महिलांमध्ये जाणं. तिथं गावाची परिस्थिती काय होती, बायकांनी बाजारात जायचं नाही, बायकांनी कुठे जायचं नाही. आणि एक डॉक्टरची बायको म्हणून एक छाप होता, त्यामुळे इतर बायकासुद्धा माझ्याजवळ यायला तसं धजत असत. मी काय म्हटलं तर हो म्हणायच्या, पण त्यांचे प्रश्न त्या मांडत नव्हत्या. आणि <clears throat> असं अनेक प्रश्न त्यांच्याकडे असायचेच. अशा ह्याच्यात मी आमचे सरकारी अधिकारी होते खंदारे म्हणून, ते आमच्याकडे आले आणि ते म्हणाले, मॅडम तुम्ही हे करू शकाल, हे शिबिर लावू शकाल, या योजना त्या करू शकाल. नाही म्हटलं, उगीच काय सरकारी ऑफिसची फेऱ्या करून नाही म्हणाले. आणि त्यांनी मला उद्दिष्ट, ते म्हणाल्या, त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही तुमच्यामध्ये स्पार्क आहे, तुम्ही करू शकणार. परंतु मला मला माझ्या मुलांची जबाबदारी होती. त्यामुळे मी थोडक्यात जी योजना असेल ती त्या बायकांना द्यायची. त्यावेळेला पाचशे रुपये रोजगाराचे ह्याचे मिळायचे <clears throat> विधवा महिलांना, दोन हजार मिळायचे, मुलीच्या लग्नासाठी पैसे, ते सगळे मी कागदपत्र माझ्या घरी आणायची, त्या बायकांना बोलून करून घ्यायचे आणि ते पोचवायचे. पण त्याच्यातही मला असा अनुभव आला, कागदपत्र मी गोळा करायचे आणि ज्या वेळेला पैसे मंजूर झाल्यानंतर त्यांना पत्र द्यायची, त्या बायका परस्पर जाऊन पैसे घेऊन यायच्या. आणि ज्यावेळेला अधिकाऱ्याकडनं मला कळायचं की मॅडम तुम्ही कशा आला नाहीत, तर म्हणलं मला तर काही कळलंच नाही आहे हे <clears throat> पैसे मंजूर झाले की नाही. हो म्हटलं सगळ्यांचे पैसे मंजूर झाले. असो, मला काही वाईट वाटलं नाही, कारण का परिस्थितीने गांजलेल्या महिला त्या, कुठून तरी असं एक पैसा कोण द्यायला कबूल नाही, तिथे एवढे पैसे आपल्याला देतात कशाला सांगा. आणि बाई आपल्याला काहीतरी म्हणाल्या तर, बाईनी काही आपल्याला अट घातली तर, त्याच्यामुळे मला त्या सांगत होत्या. तो एक धडा मी शिकून माझ्या मनातच ठेवला होता. पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बचत गटाचं जे काम आलं सिंधुदुर्ग जिल्ह्यात, आणि त्यावेळेला कुणीही बायका तशा तयार होत्या, बचत गटाला विश्वास ठेवत नव्हत्या, हे कुणीही काम करायला तयार नव्हत्या. अशा वेळेला मी आम्ही आमचा प्रेरणा महिला बचत गट स्थापन केला. मी स्वतः महिलांना सगळ्यांना जमा केलं आणि आम्ही खाद्यपदार्थाचं युनिट सुरू केलं. कल्पना नव्हती आज ह्या घट ह्या क्षणाला मी तुम्हाला सगळं सांगते आहे, परंतु एवढ्या एवढ्या पुढे आपण जाऊ हे स्वप्नातही कल्पना नव्हती. आणि मग संसारातच राहून घरासमोरच माझ्या मिस्टरनी मला एक जागा जी सोडली होती तिथे एक हॉल बांधून दिला आणि तिथे आमचा हा सगळा गोंधळ चालायचा. आणि आमचं प्रॉडक्ट इतकं मस्त झालं की की सगळ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात माऊली चकली ही सगळ्यांना आवडायला लागली. आणि हे करता करता अठ्ठ्याण्णव साली जर्मन प्रोजेक्ट आला आणि टर्निंग पॉईंट तिथेच मिळाला मला की त्यावेळेला मो जर्मनची माणसं इथे यायची, पुण्याचा पुण्याच्या हॉस्पिटलची मा माणसं इथे यायची आणि ते मला जग कळलं, माणसाशी कसं बोलायचं, कार्यक्रम कसे करायचे, सेमिनार कसे होतात, लोकांमध्ये मिसळायचं. सुरुवातीला मी बुजले कसं काय यांच्याशी कसं बोलायचं वगैरे काय वगैरे असं, परंतु शिकण्याची वृत्तीच असल्याकारणाने जे करायचंच आहे, जे आपल्याला करायचंच आहे असं ते आपण, त्यामुळे शिकण्याची उमेद होती आणि शिकले मी. मला नवीन नवीन शिकायला आवडायचं.
या या दरम्यान तुम्ही शिकत होतात म्हणजे अठ्ठ्याण्णव सालानंतर हा म्हणजे जेव्हा महिलांपासून आपण जो हे केलेला प्रपंच झाला, महिलांची हे झाले, महिलांना तुम्ही न बोलताही बोलतं केलं असं म्हणणे, आणि त्यानंतर त्यांना सोदाहरण काही गोष्टी दिल्यात किंवा प्रचिती पण त्यांना दिली त्यांच्या बोलण्याची.
नंतर
यानंतर जो कर्णबधीर आणि अपंग हा दिव्यांगांसाठीचा जो जो नो तो हां मग तोच आता जो आपला जो मुख्य येतो की या क्षेत्रामध्ये किंवा ह्या घटकांवर काम करताना समाजातीलच हे घटक आहेत आणि या घटकातील काम करताना जे आता येणारे तुमच्या ज्या अनुभव आहेत त्याविषयी थोडंसं तुम्ही सांगावं की आताचे जे त्यातले अनुभव आहेत त्या ते कसे आहेत किंवा त्याला तुम्हाला सहकार्य कसं मिळतं आहे लोकांचं.
तोपर्यंत माझ्या मनात ते काही नव्हतं. त्याच दरम्यानमध्ये जर्मन प्रोजेक्ट आला आणि जर्मन प्रोजेक्टच्या लोकांनी माझ्यावर इतका विश्वास टाकला की त्यांनी मला वाहन दिलं, मला रिक्षा दिली आणि मी सगळ्या जिल्ह्यामध्ये याचा प्रचार करायला लागले. माता बाल संगोपन आणि अशा ह्याच्यात प्रत्येक कुटुंबामध्ये जायला लागले आणि ते कुटुंबाचं दारिद्र्य, इतकं दारिद्र्य मी बघितलेलं नव्हतं. आणि हे दारिद्र्यात राहणाऱ्या महिला, त्यांचा प्रत्येक घरटी एक माणूस मुंबईला, मनी ऑर्डरच जगणारा जिल्हा म्हणून जे म्हणतात ना, ते अगदी खरं मला वाटलं. आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण काय करू शकणार आहात असा निर्णय विचार डोक्यात यायला लागले. आणि मनाची जी शांत झालेली काही विचार होते ते उचलून वर आले, तर काय करूया काय करूया असं. आणि अशाच दरम्यानमध्ये मी आम्हाला गुरु भेटले. पूर्वी मी अध्यात्म म्हणजे देवाचं करायची वगैरे सगळं, परंतु असं ठोस असं काही एवढं होत होतं. आणि आमचे दादाजी जे माझे गुरु, ते सर्वोच्च न्यायालयाचे जज होते आणि अनाम प्रेम ही आमची संस्था तयार झाली. संस्था अशी नाही, त्याच्या मिटिंग्ज होत नाही, त्याचं काय होत नाही, पण कार्य असं आहे, जो गरजू आहे, दीन दुबळा आहे, ज्याला गरज आहे तिथे जाऊन त्याला मदत करायची. आणि तेच कार्य इतके वर्ष, आता वीस वीस बावीस वर्ष झाली, पंचवीस वर्ष म्हणा, तेच काम मी करते आहे. कुणीही काही म्हटलं तरी त्याच्या प्रत्येक, आणि सुरुवातीला उमेदीच्या काळात तरुण वयामध्ये मी प्रत्येक घरामध्ये गेले आणि घराचं दारिद्र्य बघितलं आणि तिथून मुलं मी बाहेर काढले. परंतु आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे नाही ते करायची संधी आमच्या सद्गुरूंनी मला दिली की इथे कर्णबधिर शाळा नाही आणि कर्णबधिर शाळा अशी कोण काढणारच नाही, कारण ती खर्चिक आहे, त्रासिक आहे, अभ्यासू व्यक्ती असल्याशिवाय आणि चिकटपणा असल्याशिवाय ती शाळा निघणार नाही. आणि त्या शाळेचं सूर्योदय मंडळ पुणे या या संस्थेने आम्हाला एक आव्हान दिलं की त्यांना एक त्यांची तिथे कर्णबधिर शाळा आहे, त्या शाळेची शाखा एका खेडेगावामध्ये उघडायची होती आणि ती शाखा पहिली म्हणजे आमची माऊली कर्णबधिर निवासी विद्यालयाची स्थापना झाली. आणि हळूहळू त्याच्यात शिरल्यानंतर, त्याचा अभ्यास केल्यानंतर, म्हणजे दुसरा संसाराचा विषय, बायकांचे विषय, इतर महिला मंडळाचे विषय, साडी चोळ्या दागिने वगैरे ह्याच्या कधीही माझ्या डोक्यात चर्चा नसत. मी कुणाशी बोलायला लागले तर ह्याच्याशीच बोलायची, ह्याच ह्याच ह्याच्यात बोलायची आणि इतकी समरसून गेले. आणि मी त्यांचं कार्य सुरू केलं आणि पहिली शाळा सुरू केली, पहिली मुलं गोळा केली. परंतु अवेअरनेस हा प्रकार सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नाही.
त्यामुळे मुलं मिळवणं, आत्तापर्यंत आम्ही मुलांसाठी झगडतो आहे, निरनिराळ्या कार्यक्रम करतो आहे, त्यांच्यासाठी पुष्कळ गोष्टी करतो आहे, पण अजूनही आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला जाग येत नाही आहे की हे केलं पाहिजे. कर्णामधील मुलं कशी शिकतली असंच म्हणून म्हणून बाईनो या का करता तुम्ही, हे बहिरी मुलं यांना का काय ऐकू येणार नाही, काय करते. पण त्याच मुलांनी आमचे काय काय केलं आहे ते प्रत्यक्ष शाळेत येऊन कुणी कधी बघितलं नाही. त्यामुळे शाळेला प्रसिद्धी म्हणावी तशी मिळाली नाही. पण आमच्या शाळेतला माझा जो समूह आहे, माझा जो समूह आहे, शिक्षकांचा समूह, ते प्रत्येक शिक्षक माझं खांब आहे, माझी मदतनीस आहे. त्यांची म त्यांच्या मताचं परिवर्तन मी केलेलं आहे. कुणीही आपल्या स्वार्थासाठीच काम करतो, आपलं पोटपाणी कर हे करण्यासाठी, आपला प्रपंच जोपासण्यासाठी ते जळगाव वगैरे इकडून सांगली, मिरज, पुणा इकडून सगळे शिक्षक आलेले आहेत. परंतु हळूहळू हळूहळू त्यांच्या मतात मी परिवर्तन केलेले आहेत आणि ते सगळे मला आधार झालेले आहेत. त्या आधारावरच मी इथेपर्यंत पोहोचलेले आहेत. नवीन नवीन योजना आणते, त्यामुळे घरातून असं अर्थातच मुलं माझी मोठी आहेत, ती ने वेल ह्याच्यात आहेत सगळीजणं, त्याच्यामुळे त्या त्यांना काही त्याची हे प नाही आहे अशी कम हे पै आईने पैसे कमवणे, आईने असं नाही. तुझ्या समाधानासाठी तू काम करतेस ना, हरकत नाही, कर तू. पण आता वयाची मर्यादा आल्यानंतर त्यांचे प्रश्न असे आले की तू जर हे करत आहे, तुझ्या तब्येतीला त्रास होतो आहे. पण माझ्या तब्येतीला त्रास होतो, हे माझे खांब आहेत जे मी उभारलेले आहेत मतिमंद शाळेत आणि कर्णबधिर शाळेत, ते खांबच माझे काम करतात. आता आणखीन कार्य करायचं आहे मला, कारण मी माझ्या गुरूंना वचन दिलेलं आहे, माझा शेवटचा श्वास असेपर्यंत मी हे काम कर सेवा करत राहणार, कुणाला नाकारणार नाही. माझ्या परीने माझ्या माझ्या जिथे जिथे ओळखी तिथे तिथे मी करून घेणार आहे. त्यामुळे हे कार्य माझं चालूच राहणार आहे. आता आम्ही <clears throat> मतिमंद कर्णबधिर मुलं हा अत्यंत रत्न आहे ते हुशारीचं, फक्त त्यांना ऐकायला येत नाही आणि बोलायला येत नाही, हीच फक्त ते शाप असल्यासारखं आहे. बाकी त्यांची हुशारी. एक ट्रेनिंग सेंटर काढायचं म्हणून दोन वर्ष ध्यास घेतला, एका संस्थेचा आधार घेतला कोल्हापूरच्या, त्या संस्थेने आम्हाला आमच्याकडनं पैसे घेऊन आम्हाला थोडंसं फसवल्यासारखं केलं. पण कदाचित मी फसवलं असं म्हणणार नाही, मी माझ्या सद्गुरूंना म्हणते मी फसले कशी गेले, फसले गेले नाही, मी शिकले मी गोष्टी. असेही समाज हे करताना आता मोठे मोठे जे समाजसेवक होऊन गेले त्यांना काही थोडे त्रास झालेत, मोठे संत होऊन गेले त्यांना काही थोडे त्रास झाले, हा त्रासच म्हणायचा.
आणि हे समाधान मानून मी पुढे जाते तोपर्यंत बँक ऑफ इंडियाचे लोक माझ्याकडे आले, काही मैत्रिणी आल्या, अलका नारकर म्हणून आहेत, त्यांनी मला गाईड केलं आणि त्यांनी ते हे सगळं जमवून आणून हल्ली आम्ही वीस दिवसाचं ट्रेनिंग घेतलं. फक्त ट्रेनिंग सेंटर का काढायचं ह्याची माझ्या माझ्या मनात उर्मी आली, कारण का अठरा वर्षानंतर आमच्याकडून जी अपंग मुलं जातात त्यांची अवस्था दयनीय होते. मतिमंद मुलं तर हमाली करतात, त्यांना व्यवहार कळत नाही, त्यांच्याकडनं लोकं कामं करून घेतात. त्यामुळे त्या मुलांना संज्ञान करायचं, अपंगांना त्यांचं काम मिळण्यासाठी त्यांना वाटू नये हे आपल्यावर परमेश्वराने अन्याय केला आहे, पण आपल्याला पोटाचं पोटा पाण्याचं का पोट भरण्याचं साधन काहीतरी दिलं आहे. अशा लोकांनाच मी माझ्या संस्थेतसुद्धा संधी देते आणि करते, त्या लोकांसाठीच काम करते. आता पुढचं आहे खेळाचं. ॲल सेमी ऑलिम्पिकमध्ये ज्यावेळेला अशाच बोलण्या बोलण्यानी ओळखी झालेल्याच ना एक मानस कन्या मला मिळालेली आहे आणि ती ती डॉक्टर आहे, पण माझ्यासारखीच तिचं तिचा उत्साह खूप आहे, समाजसेवा करायची आहे आणि त्यामुळे ती इथे आलेली आहे. इथे तिने फ्लॅट घेतला, राहते, मुंबईला जाते, त्या नवऱ्याचा उद्योग आहे, पण ती येते. तर तिने मग ती ती त्या कमिटीवर आहे, त्यामुळे तिने मग असं हे केलं. ते मग सिंधुदुर्ग जिल्ह्यातली मुलं आणली तर काय होईल, हरकत नाही. आणि नेमकं त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलं आणणे ज्यांच्याकडे तिने हा विषय मांडला त्या कमिटीवरच प्रभू नावाचे कोणीतरी सद्ग्रस्त आहेत आणि ते सद्ग्रस्त आमच्या संस्थेला भेट देऊन गेले होते आणि त्यांनी म्हणाले, हां म्हणाले त्या मॅडम खूप चांगलं चालवतात, हरकत नाही. आणि तिथून मग पंख, मी पंख माझ्या पंखात बळ आलं आणि मी उडायला सुरुवात केली. पण शरीर अपायच झालेलं आहे, ते आता तसं उडणार नाही, पण सगळ्यांच्या सहकार्याने मी उडी घ्यायचं ठरवलं आहे. आणि त्याप्रमाणे आता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आमच्या इथे ते ग्राउंडमध्ये, ग्राउंड आमचं खूप मोठं आहे, कारण तिथे मोठी जागा मी माझ्या मिस्टरांनी, माझा जो आधारस्तंभ होता त्या आधारस्तंभाने मला बिल्डिंग बांधून दिलेली आहे आणि जागा दिलेली आहे आणि त्या जागेमध्येच ते ही सगळी प्रॅक्टिस होणार आहे. बघू आता कसं कसं काय काय होतं ते.
खूप छान. आता तुम्ही जर सांगितलात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यातून मी आपल्या प्रेक्षक आणि किंवा आमच्या आपली सिंधुनगरी टीमच्या वतीने आम्हालाही तुमच्यापर्यंत चॅनल सुरू झाल्यानंतर पोचायला चार वर्ष लागली, याबद्दल आम्हीही तुम थोडीशी क काय म्हणतो खंत आहे की आम्ही इतरांना कोणाचा दोष देण्यापेक्षा आम्ही स्वतःपासूनच आम्ही उशिरा चाललो आहे असं म्हणलं पाहिजे. आणि आज तुम्ही एक जागृती आहे काय बोलण्यातून विविध विषयावर तुम्ही एक एक प्रकारे मानव जागृती, माणूस जागृती आणि महत्त्वाचं म्हणजे आपली म्हणजे तुम्हाला तुम्ही तुमच्या बोलण्यातून नेहमी जाणवतं की सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं प्रत्येकजण तुमचं बाळ आहे किंवा तुम्ही म्हणजे प्रत्येकजणाचेच माऊली आहे, असा जो एक तुमचा एक भाग आहे बोलताना जाणवतो आणि जो तुम्ही सांगितलात याच्यातून तुमच्या पुढच्या सर्व वाटचालीसाठी आणि अजूनही तुमच्या पुढ आता जे तुम्हाला पंख लागलेत, नवीन पंख लागत आहेत, त्या पंखांना आणखीन पंख बरोबर भरपूर हवा त्याच्यात भरत राहो.
मानव जागृती, मी प्रत्येकाची माऊली आहे.
Aapli Sindhunagari News आपल्या परीनं तुमच्या पंख जे काही सुरू आहे त्याच्याबद्दलची माहिती प्रेक्षकांपर्यंत, तज्ज्ञांपर्यंत, मान्यवरांपर्यंत ही नेहमी पोचवतच राहील. धन्यवाद, तुम्ही तुमचा वेळ दिला.
अच्छा, thank you.
या होत्या रेखाताई गायकवाड. रेखाताईंशी बोलताना त्यांनी त्यांच्यातली तळमळ, त्यांच्यातला टॉमबॉईशपणा, त्यांच्यातली बालपणीची थोडीशी घुसमट, म्हणजे बेबी त्यांना म्हणायचे किंवा त्या बंड्या आणि बेबी म्हणायचे, त्या बेबीची माऊली झाली आणि त्या माऊलीची सावली ऐंशीव्या वर्षीसुद्धा ते सावली देण्याचं काम तिथं कसं सुरू आहे त्याचंच एक आपल्याला थो थोडी थोडंसं वर्णन ऐकायला मिळालं.
बंडे आणि बेबी.
धन्यवाद.